कुरुंदवाड शहर आणि परिसरात मराठा व खुल्या प्रवर्ग सर्वेक्षणाला सुरुवात झाली आहे. सर्वेक्षणासाठी 54 प्रगणकांची नियुक्ती करण्यात आली आहे. सुमारे 5,500 कुटुंबांचे सर्वेक्षण होणार आहे. जानेवारी अखेर हे सर्वेक्षण पूर्ण करण्याचे आदेश राज्य मागासवर्ग आयोगाने दिल्याने ऑफलाईन आणि ऑनलाईन पद्धतीने सर्वेक्षणाच्या कामाला युद्धपातळीवर सुरुवात झाली आहे.
यामध्ये जर मागासवर्गीय ज्यांना यापूर्वी आरक्षण मिळालेलं आहे अशा कुटुंबाचं सर्वेक्षण असेल तर फक्त त्यांचं नाव आणि कास्ट टाकल्यानंतर माहिती तिथेच थांबते, म्हणजे पुढं सर्वेक्षण ओपन होत नाही आहे. आणि त्यानंतर मराठा, लिंगायत, जैन, मुस्लिम, ब्राह्मण खुल्या प्रवर्गातील जर एखादं कुटुंब असेल तर त्याच्या सर्वेसाठी जवळपास 5 टप्प्यामध्ये माहिती विचारली जाते. सुमारे 182च्या आसपास प्रश्न आहेत आणि या प्रश्नाच्या माध्यमातून त्या कुटुंबाचं सामाजिक, आर्थिक परिस्थिती, त्यांचं आरोग्यविषयक माहिती आणि मूलभूत माहिती अशा 5 टप्प्यातली माहिती प्रत्येक कुटुंबाच्या माध्यमातून आम्ही घेत आहोत.
शहरातील भैरववाडी उपनगरातून सर्वेक्षणाला सुरुवात करण्यात आली असून प्रगणाकडून विचारलेल्या 180 प्रश्नांची माहिती द्यावी लागणार आहे. एका कुटुंबाच्या माहितीसाठी 45 मिनिटांचा वेळ लागत आहे. शहरातील अशा 5400 कुटुंबांचे सर्वेक्षण होणार आहे. सर्वेक्षणासाठी नागरिकांनी योग्य माहिती देण्याचे आवाहन मुख्याधिकारी आशिष चौहान यांनी केले आहे. BPNसाठी शिरोळहून उमेश माळगे.